नेत्राच्या ज्योतीने दिवे लागतील आनंदाने. डॉक्टर सौ सुनीता कारंडे यांचे श्री गणपती नेत्रालय. आपल्या आरोग्याची काळजी घेण्याकरिता पंढरपूर शहरामधील लोकांच्या विश्वासास सार्थ ठरलेले एकमेव नेत्र रुग्णालय म्हणजे श्री गणपती नेत्रालय. नेत्रालयातील उपलब्ध सुविधा: फेको मशीनद्वारे मोतीबिंदू ऑपरेशन, कॉम्प्युटरच्या सहाय्याने चष्म्याचा नंबर काढणे, मधुमेह व रक्तदाब रुग्णांची नेत्रपटेल तपासणी, काचबिंदू निदान व उपचार, बुबुळावरील काचोळ्याचे म्हणजेच पडद्याचे ऑपरेशन, लॅसिक मशीनद्वारे चष्म्याचा नंबर घालवणे, तसेच सर्व प्रकारच्या इन्शुरन्स कॅशलेस सुविधा उपलब्ध. चला तर मग डोळ्याच्या सर्व प्रकारच्या ऑपरेशनसाठी व उपचारासाठी अत्याधुनिक पद्धत निवडूया. एकदा श्री गणपती नेत्रालयाला भेट देऊया. आमचा पत्ता चार सात सात सहा, प्लॉट नंबर एकशे अठरा, दत्तनगर, उमा कॉलेज समोर, पंढरपूर. संपर्क शून्य दोन एक आठ सहा दोन दोन नऊ आठ नऊ शून्य किंवा सात शून्य दोन शून्य आठ आठ नऊ सहा तीन एक.
लग्न समारंभ किंवा एखाद्या सोहळ्यात डान्स करायला सर्वांनाच आवडतं. सोशल मीडियावर भन्नाट डान्सचे आजवर अनेक व्हिडिओ व्हायरल झाले आहेत. यातील काही व्हिडिओ तर इतके ट्रेंडमध्ये येतात की अनेक जण अशा पद्धतीच्या स्टेप देखील व्हिडिओ बनवण्याचा सुरुवात करतात. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की तरुणीने सुंदर गुलाबी साडी नेसली आहे. गुलाबी साडी नेसून तिने लुक पूर्ण करण्यासाठी लाईट मेकअप केला आहे आणि केस मोकळे सोडले आहेत. तिच्या आजूबाजूला अन्य काही मुली देखील आहेत. मात्र तरुणीच्या डान्समुळे सर्वांची नजर तिच्यावर आहे. तिचा डान्सच्या स्टेपने अनेकांची मने जिंकली आहेत. शाहरुख खान आणि करीना कपूर अभिनीत रावण या चित्रपटातील छम्मक छल्लो या गाण्यावर तरुणी डान्स करत आहे. ती डान्स करण्यास सुरुवात करते त्यावेळी तिच्या शेजारी आणखीन एक मुलगी उभी असते. सुरुवातीला या दोघी देखील डान्स करतील असं वाटतं, मात्र नंतर तरुणीचा डान्स पाहून दुसरी मुलगी थोडी बाजूला होते. सोशल मीडियावर ॲट हेमू तेपलिया या इंस्टाग्राम अकाउंटवरून हा व्हिडिओ पोस्ट करण्यात आला आहे. या तरुणीचं नाव हिमानी थपलिया आहे. ती स्वतः एक आर्टिस्ट असून डिझायनर देखील आहे. तिला डॅन्सची देखील फार आवड असल्याने ती नेहमी तिच्या इंस्टाग्राम अकाउंटवर डॅन्सचे व्हिडिओ पोस्ट करत असते. सोशल मीडियावर या व्हिडिओला आठ लाखहून अधिक व्ह्यूज मिळाले आहेत. सोशल मीडियावर याआधी देखील एक कपल्सचा डान्स व्हिडिओ जोरदार व्हायरल झाला होता. त्यात हुआ छोकरा जवारे या गाण्यावर एक तरुण आणि तरुणीने डान्स केला होता. हा व्हिडिओ देखील सोशल मीडियावर तुफान व्हायरल झाला आहे. अनेकांनी आपल्या बेस्ट फ्रेंडसोबत असा डान्स करण्याची इच्छा व्यक्त केली आहे.